यंदाच्या विधानसभा निवडणुकीत मतदानाची टक्केवारी वाढली आहे, याबाबत उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी समाधान व्यक्त केलंय. आजपर्यंतचा इतिहास आहे की जेव्हा जेव्हा मतदानाची टक्केवारी वाढली आहे तेव्हा तेव्हा भाजप आणि त्यांच्या मित्रपक्षाला त्याचा फायदा होतो. त्यामुळे आम्हाला अपेक्षा आहे की याचा आम्हाला नक्की फायदा होईल आणि maharashtraत आमचं सरकार येईल, असा विश्वास उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी व्यक्त केलाय.
देवेंद्रजी, मतदान पार पडलेलं आहे, जनतेचा कौल काय राहील, काय अपेक्षा आहे, काय अंदाज आलाय?
असं आहे की maharashtraमध्ये मतदान वाढलेलं आहे, टक्केवारी वाढलेली आहे. आजपर्यंतचा अनुभव आहे की जेव्हा जेव्हा टक्केवारी वाढते तेव्हाच भाजप आणि मित्रपक्षाला त्याचा फायदा होतो. त्यामुळे आम्हाला अपेक्षा आहे की त्याचा निश्चितपणे फायदा आम्हाला मिळेल आणि maharashtraत आमचं सरकार तयार होईल अशी मला अपेक्षा आहे.
सर, अजून आकडे आले नाही तरी असं दिसतं की महिलांची टक्केवारी जास्त वाढण्याची शक्यता आहे.
राहुल गांधी ने आरोप किया है, अदानी के ऊपर राहुल गांधी ने आरोप किया है कि मोदी जी उनको बचा रहे हैं.
असं प्राथमिकदृष्ट्या दिसतंय, कारण आम्ही पण आता बूथचे जे सर्टिफिकेट्स गोळा केलेले आहेत, तर मी जवळपास 25-30 मतदारसंघांमध्ये फोनवर बोललो, तर त्यांचे प्राथमिक फीडबॅक आहे की महिलांची टक्केवारी वाढली आहे.
राहुल गांधी ने आरोप किया,
अपक्षांशी संपर्क साधला जात आहे असं कळतंय. भाजपकडून काही अपक्षांना सोबत घेण्याचा प्रयत्न.
आम्ही अजून तरी कोणाशी संपर्क साधला नाही आहे.
भाऊ, राहुल गांधी ने आरोप किया है कि मोदी जी अदानी को बचा रहे हैं, ऐसे राहुल गांधी ने आरोप किया.
भाऊ, लाडकी बहीण योजना होती, त्यानंतर
राहुल गांधी रोज बोलते हैं, उसमें कौन सी बड़ी बात है.
हिंदी में बताइए, एग्जिट पोल जो आया है.
देखिए, एग्जिट पोल पर प्रवक्ता बोलते हैं, नेता बोलते नहीं है.
भाऊ, ज्या पद्धतीनं
अदानींवर अमेरिकेत गुन्हा दाखल झालेला आहे.
लाडकी बहीण योजना जी आहे त्याच्यामुळे हे टक्केवारी वाढत आहे असं वाटतंय का आपल्या राजकीय अनुभवातून काय?
नाही, शक्यता आहे की लाडकी बहीण योजनेमुळे महिलांची टक्केवारी वाढली असण्याची शक्यता नाकारता येत नाही.
भाजपचे व्हावा, भाजपचा व्हावा.
कुठली चर्चा नाही. आता परवा रिझल्ट आल्यानंतर आम्ही तिन्ही पक्ष एकत्रित बसू आणि चांगला निर्णय करू.
भाजपच्या पदाधिकाऱ्यांच्या भावना आहे भाजपचा मुख्यमंत्री व्हावा.
भाऊ, ही जी मतदानाची टक्केवारी वाढलेली आहे,
झालं ते किती वेळा तेच ते विचाराल, काय अजून आहे?
भाऊ, मतदानाची टक्केवारी वाढलेली आहे, याला तुमच्या दृष्टीने कुठल्या कुठल्या गोष्टी कारणीभूत असायला पाहिजे?
मला असं वाटतं की साधारण मतदानाची टक्केवारी ज्या प्रकारे वाढलेली आहे, हा एक थोडासा प्रो इन्कम्बन्सी फॅक्टर मला दिसतो की लोकांना सरकारच्या बद्दल थोडी आपुलकी वाटणं हा त्याचा अर्थ असतो. चला, धन्यवाद.